नमस्कार, सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज मी चुलीवरती मस्त अशा भगरीच्या भाकरी बनवती या आणि भाकरी चुलीवरच्या खूप छान लागतात भगरीच्या खायला, कडक मस्त आणि अशा मऊसूद मस्त येते त्या कडकचार. आपल्याला चुलीवरच्या पण भगरीच्या भाकरी खूप छान लागतात खायला, म्हणून मी आज चुलीवरतीच भगरीच्या भाकरी बनवती या. भगरीचं पीठ जे आहे ना ते आम्ही दळून आणलेले आणि भगर जे आहे ना ते स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये साबुदाणा भाजून टाकलेला आहे थोडासा, त्याच्यामुळं मग भाकरी पण छान येते, पिठाला पण थोडा चिकटपणा येतो आणि घरच्या पिठाच्या भाकरी पण छान येते. भगरीच्या भाकरीला कोण कोण वरईची भाकरी पण म्हणतं, तसं आम्ही भगरीची भाकरीच म्हणतो. आणि भगरीच्या भाकरीला ना थोडं जास्त मळून घ्यावं लागतं, मळल्यामुळं पीठ छान चिकट येतं आणि भाकरीला पण चव खूप छान लागते. म्हणून आपण इथं पीठ जास्त जास्त वेळ मी इथं मळून घेतलेलं आहे पीठ आणि भाकरी पण मग थापायला पण सोपी जाते, पण चव तर लई चांगली लागते. आपण जितकं पीठ मळू तितकी चव चांगली लागते भाकरीला. इथं काटवटीला का नाही भाकर चिटकणार नाही म्हणून मी वरईचं पीठ थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि भाकरी त्याच्यावरती थापून घेते या. आणि भाकरी पण गोल गोल छान अशी गोल थापून घेते या. आणि इथं मी पहिल्या पण दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत त्या. आणि हारावरती बघा किती छान लाल मस्त भाजलेल्या आहेत त्या. आणि हारावरच्या भाकरीची चव आणि चुलीवरची खरंच चव वेगळीच असते खायला. गॅसवर अशी चवच लागत नाही आणि इतकी खरपूस पण भाकरी भाजत नाही, त्याच्यामुळं मग आम्ही चुलीवरती आज भाकरी बनवले ते इथं भगरीच्या. आणि मी इथं लाकडी काटवटीत भाकरी थापून घेते आणि लाकडी काटवट असते ना त्याच्यात भाकरी थापायला एकसारखी येते आणि मळायला पण छान येते. मी नेहमीच भाकऱ्या ज्या आहेत ना त्या लाकडी काटवटीतच करत असते. मी इथं तव्यावरती भाकरी टाकून घेतलेली या आणि भाकरीला मी आता पाणी पण लावून घेणार आहे वरून. आपण जशा ज्वारीच्या भाकरी बनवतो ना तशाच भगरीच्या पण भाकरी बनवतात.
इथं माझ्या भाकरी करून झाले ते. आता भाकरी करून झाल्यावरती भाकरीसोबत खायला मी आज ठेचा आणि शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. तर मग मी इथं मिरच्यांचं देठ काढून घेते या आणि मिरच्या ज्या आहेत ना त्या मी जास्त तिखट घेतलेल्या नाही त्या ठेचा बनवायला. जास्त तिखट असल्या की मग ठेचा खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळं कमी तिखटपणाच्या घेतलेत मी इथं मिरच्या. आणि मी आता हे तव्यामध्ये छान भाजून घेणार आहे मिरच्या. मी इथं मिरच्या तव्यामध्ये टाकून घेतलेत आणि छान लालसर होईपर्यंत चांगल्या भाजून घेणार आहे. चांगल्या भाजल्या ना मगच मिरचीला तिखटपणा पण कमी होतो मिरचीचा आणि आपला ठेचा पण चवीला चांगला होतो. म्हणून मी इथं तव्यात लालसर भाजून घेणार आहे आणि मगच त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहेत. आणि हे शेंगदाणे आहेत ना ते मी कच्चे घेतलेत आणि मग तेल टाकलं ना मग मी ह्याच्यात तेल टाकून घेणार आहे इथं. आणि तेल टाकलं ना मग तेलामुळं शेंगदाणे पण असे छान तळून निघतात आणि कडक तळले ना तर आपल्या ठेशाला चव लई छान लागते. म्हणून मी हिरवी मिरची आणि शेंगदाणे नेहमी तळून घेत असती तेलामध्ये आणि तेलामध्ये तळल्यावरती आपल्या ठेशाला चव लई छान येते. त्याच्यामुळं मग मी इथं शेंगदाणे आणि हिरवी मिरची तळून घेते या. ठेचा बनवण्यासाठी आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे एका ताटात काढून घेणार आहे. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या शेंगदाणे कच्चे घेतलेत आणि थोडंसं मीठ टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये, कारण शेंगदाणे आणि हिरवी मिरची मग लगेचच बारीक होती मिठामुळं, म्हणून मी ह्याच्यात मीठ टाकून घेतलेले आणि इथं बारीक करून घेते. आणि इथं मी बारीक करून घेतले शेंगदाणे आणि हिरवी मिरची. तर आता मी इथं भगरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी आमटी शेंगदाण्याची बनवती या. तर मी इथं एक कढई चुलीवरती ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले आणि आत्ता वाटण बनवलेलं होतं ना मी तेच टाकणार आहे या.
ह्याच्यामध्ये कढईमध्ये आणि त्याची शेंगदाण्याची आमटी छान अशी बनवून घेणार आहे. या शेंगदाण्याची आमटी अशी बनवली ना तर चवीला खूप छान लागते, म्हणून मी नेहमी अशी शेंगदाण्याची आमटी बनवत असते भगरीच्या भाकरीसंग बरोबर खायला. मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट छान तळून घेतलेलं आहे इथं तेलामध्ये आणि छान तळलं की लगेच मग त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेतलेले. आणि इथं आमच्या तिघांसाठीच आमटी बनवायची होती म्हणून मी जास्त नाही बनवली, थोडीशीच बनवलेली आहे. आणि मी इथं थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकणार आहे. मगाशी वाटण बनवताना त्याच्यामध्ये पण मी मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी आता त्या अंदाजेच थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आमटीमध्ये. आणि इथं आमटी मस्त अशी तयार पण झालेली आहे. तर मी आता उपवासाचं ताट वाढून घेते या, जेवण वाढते या. तर मी इथं प्लेटीमध्ये शेंगदाण्याची आमटी काढलेली आहे आणि भगरीची भाकरी, ठेचा आणि थोडीशी गोड खजूर असं जेवणाचं इथं मी ताट तयार केलेलं आहे. भगरीची भाकरी पण बघा किती छान मस्त झालेली आहे आणि खरपूस भाजलेली आहे आणि मऊ पण अशी आलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.